पंढरपूर मिळवण्यासाठी अनेक जण इच्छुक होते त्या सर्व इच्छुकांना घेऊन आज साहेबांची भेट घेतली आणि आपले म्हणणं साहेबांसमोर मांडलेलं आहे तर जेव्हा महाविकास आघाडीचं सीट्स वाटप होईल त्यानंतर उमेदवार ठरवण्याच्या दृष्टिकोनातून या सर्व इच्छुकांच्या मधून एक उमेदवार निवडला जाईल परंतु जे मायावर जेवढे इच्छुक आलेले आहेत त्या सर्वांनी साहेबांना हे आश्वासन दिलेलं आहे की साहेब जो उमेदवार देतील तो शंभर टक्के निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून सोलापूर सोलापूर जिल्ह्याचा विचार करता या वर्षी कशा पद्धतीची परिस्थिती राहील कारण आता आपण माडा लोकसभेचं प्रतिनिधित्व करूया सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः महाविकास आघाडीचं वार आहे आदरणीय पवार साहेब असतील कुमार शिंदे साहेब असतील विजय श्रीमंत पाटील साहेब असतील आणि उद्धव ठाकरे साहेबांवर विश्वास ठेवून ह्यावेळेस सर्व त्या सर्व जागा ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या निवडणुकीतील हे शंभर टक्के खात्री आहे अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण सोलापूर जिल्ह्यात लोकसभा इलेक्शनपासून झालेलं आहे आणि त्यात कमी काहीच झालेलं नाही अजून वाढत झालेली आहे तुमच्यावर कित ता किती तालुक्यातले इच्छुक आहेत आता किती इच्छुक आज फक्त पंढरपूर मंडळ इथले घेऊन आलेलं आहे गेल्या काही दिवसापासून बघितलं तर सिंह मोहिते पाटलांची चर्चा आहे तुतारी कधी वाजवणार रणजित पाटील झाली आहे काय सांगा तो प्रश्न त्यांनाच विचारलेला जे आहे विधानसभा यामध्ये रामराजे आपल्या शरद अजितदादा गटाकडून नाराज आहेत आणि एक मेळाव्यामध्ये त्यांनी असं देखील म्हणाले जर आपल्याला जर न्याय मिळत नसेल तर तुतारी घ्यायला का हरकत आहे रामराजे आप यांनी आपल्याशी संपर्क साधलाय का किंवा आपण रामराजे संदर्भात पवार साहेबांशी काय चर्चा झाली का साहेबांबरोबर माझी काय चर्चा झालेली नाही किंवा रामराजे साहेबांबरोबर काही चर्चा झालेली नाही परंतु त्या ठिकाणी लोकसभा इलेक्शनला त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून माझं काम केलेलं होतं आणि कार्यकर्त्यांचीच प्रचंड भावना कि महाराज साहेबांनी साहेबांबरोबर जावं साहेबांबरोबर काम करावं पलटण मधन तुतारी चा उमेदवार आपण देणार का जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचीच आहे त्यामुळे दुसरं कोणाक सोडायचं कारणच येत नाही माढ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये वाद आहेत साधारणतः कोण कोण पुढं तुमच्या पक्षात येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं आणि तुमचे प्रयत्न कसे चालू आहेत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर सोबत आहेत तेच म्हणजे पण कोण आगामी काळात माड्यामधले जे इच्छुक आहेत ते सोबत असू शकतात असं तुम्हाला वाटतं वेट ऑन वॉच दिसतील एक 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 कोण कोण येतील हर्षवर्धन पाटील सुतारे हाती घेतील का माझी काय चर्चा नाही आणि भावना आहे ज्या त्या नेत्यांनी त्या त्या तालुक्यातल्या ठरवायचंय कार्यकर्त्यांच्या भावनेला किती आदर द्यायचा आणि त्यांचं ऐकून करायचं ज्या त्या नेत्याचा प्रश्न आहे अप्पासाहेब जगदाळे आणि आत्ताच प्रवेश केलेले प्रवीण माने हे देखील इंदापूर मधनं इच्छुक आहेत आणि अशातच आता हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष लढायचं म्हणत काही जण म्हणतात तर का, कार्यकर्ते म्हणतात की आपण तुतरी येऊन लढाय काय हरकत आहे अप्पासाहेब यांची संदर्भात आपली काय चर्चा झाली या संदर्भात इंदापूरच्या उमेदवार संदर्भात साहेबांशी काय चर्चा झाली यंदापूरच्या साहेबांबरोबरही काय चर्चा झाली नाही किंवा आप्पासाहेबांबरोबरही माझी काय चर्चा झालेली नाही आप्पासाहेब साहेबांबरोबर काम करतायत ताईंचे लोकसभेला त्यांनी मनापासून काम केलेलं आहे आता दादांची चिरंजीव सुद्धा आलेले आहेत ते सुद्धा आहेत तर आदरणीय पवारसाहेबांनी जयंत पाटील साहेबांनी ताई हे निर्णय घेतील काय करायचा आहे भविष्यात जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातामध्ये घेतली तर आप्पासाहेब जगदा प्रवीण माने जी, एक मताला प्रचार करणार मतदारसंघात जर तर कसं मी उत्तर देऊ दे आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता आम्ही शेजारी आमचं काम आहे की साहेबांकडे जास्तीत जास्त मतं कशी व्हायची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जो उमेदवार उभा राहील त्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल शेजार धर्म पाळणार सगळा आजचा सर्वे आलेला आहे एकंदरीत महाविकास आघाडीला पूर्णता बहुमत दाखवलं जाते एकशे पंधरा कसं आहे महाविकास आघाडीचं बहुमत दिसते आपल्याला अजून उमेदवार जाहीर व्हायचे पक्षांच्या जागा सुटायचे जयंत पाटील साहेब जे सांगतायत त्यापेक्षा कमी दाखवते एकदा काय उमेदवार जाहीर झाले तर शंभर टक्के जसं जयंत पाटील साहेब सांगतायत त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार क्लिअर मेजॉरिटी मध्ये आलेलं दिसेल पडेल या गोष्टी तिसरी आघाडी जी राजू शेट्टी असतील किंवा संभाजी असतील त्यांच्या आता त्या गोष्टींवर जर तर बोलण्याचा अर्थ नाही अजून ती प्रक्रिया सुरू व्हायची आणि त्याच्यावर मी भाष्य करण्या एक साहेब तुम्हाला माझ्या अधिकार नाही आहेत साहेब तुम्हाला आता सगळ्यांना असं म्हणाले की आपल्याला राज्य हातात आणायचे माळशिरस मधून तो तारीख उमेदवार कोण असेल आम्ही उघड उघड सांगितलेलं आहे उघड उघड सांगितलेलं आहे उत्तमराव जानकर हे आमचे उमेदवार आहे त्यात बदल काय आहे लोकसभा इलेक्शनलाच जाहीर केलेलं आहे आम्ही ते अजित पवारांनी काल खंत व्यक्त केली की बारामध्ये निवडणूक न लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली कसं पाहत नाही त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचे नवीन सल्लागार भरपूर झालेले त्यांच्या सल्ल्यातून बोलतायत असं मला वाटतंय एकंदरीत एक छोटा अभ्यासक म्हणून त्यातला अजित दादांमुळे माहितीची कोंडी झाली असं वाटतय दोन त्यांना विचारून घ्या माझ्यापेक्षा <laughs> दादांना विचारा त्यांची कोंडी का काय होतंय